तुम्ही या ठिकाणी आल्याच्या नंतर ना या ठिकाणी किती लोक साधारणपणे वृक्षतोड करत होते आणि ते कोण होते या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही आलो तेव्हा चार लोक या ठिकाणी होते तर मशीन वगैरे साहाय्याने ते वृक्षतोड करत होते त्यानंतर मी त्यांना जाब विचारले की बाबा मला परमिशन दाखवा यास असं तुम्ही वृक्षतोड करताय त्या ठिकाणहून त्यांनी प पर... वीर मॅडमला फोन केला वीर मॅडमशी त्यांची चर्चा झाली मग वीर मॅडमशी मी बोललो त्यांनी वरवणच्या ऑफिसला मला बोलावलं त्या ठिकाणी की बा तुम्ही तिथे आहेत मला परमिशन दाखवतो त्याच्यानंतर एक तासभर त्यांनी फोन माझे उच्चारले नाहीत वीर मॅडमने उच्चारले नाही साहेबांनी पण उच्चारले नाहीत आणि त्याच्यानंतर एक तासाभरानंतर मी त्यांना थांबा बोललो ते थांबले नाही आहेत सगळे लोक इथून पलायन करून गेले निघून ट्रॅक्टरवाले त्या ठिकाणी दोन टेलर एक टॅक्टर त्या ठिकाणी जरुरी आहे त्यात काही नंबर वगैरे हो तुम्हाला सांगता येईल का ट्रॅक्टरचा नंबर आहे माझ्या मोबाईल मध्ये आपण तो जो काही व्हिडिओ आहे ते आपल्या प्रेक्षकांसाठी आपण दाखवणारच आहोत त्यानंतर तुम्ही मला हे सांगा की ज्या पद्धतीने इथे आता थोडेसे लाकडं त्या ठिकाणी मोठं एक लाकूड त्या त्या ला दिसत आहे त्याचबरोबर हे जे आपण आपल्या पाठीमागं बघतोय या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती एक ढिग पडले लावलेला आहे तसंच आपले जे कॅमेरामॅन आहेत कॅमेरामॅनच्याही पाठीमागं एक लाकडांचा डीक त्या ठिकाणी पडलेला आहे तर हे एवढंच मुद्देमाल होता का आणखीन काय होता नाही एवढंच होतं त्यांनी टेलरमध्ये काही भरलेलं नव्हतं जे काय आहे ते या ठिकाणीच आहे अच्छा म्हणजे जे का जे काय यांनी वृक्षतोड केली आहे जो मुद्देमाल आहे तो याच ठिकाणी सोडून हे पळून गेलेले आहेत